नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज मी तुम्हाला दाखवतोय आमच्या घराच्या पाठीमागे पेरूचं झाड असंच एक दोन तीन वर्षापूर्वी रुजलेलं दिसलं होतं, लहानसं एक रोपटं, पण ते आम्ही न तोडता तसंच ठेवून दिलं होतं. तर त्याच पहिल्यांदाच धरलं आहे आणि ते एवढं एकदम जबरदस्त पद्धतीने धरलं आहे ना, तर तुम्हाला हे बघा कसे पेरू आहेत ते वरती एकदम जबरदस्त झाड धरलेलं आहे बघा. तर आम्ही आता त्याच्यावर काय पेरू बघा पिकलेल्या अवस्थेत पण आहे ते बघा. हा एक इथे पेरू पिकला आहे, हा बघा पिकलेले पेरू आता आम्ही काढायला सुरुवात करतोय बघा. बघा इथे एक पेरू पिकलेला आहे, हा बघा. आणि हा पण इथे एक पेरू पिकाय आलेला आहे, जवळजवळ पिकलाच आहे तो पण. हा बघा, बघा अशा पद्धतीने पिकलेले पेरू पण भेटत आहेत. वरती बघ कुठं काय पिकलेलं आहे काय तो बघ. हात नाही पुरणार आता, घाल घे, घलान काढ घलान. तर मंडळी बघा वरती पण पेरू काय पिकलेले आहेत, हात पुरत नाही आहे, ते आम्ही ते घलानं काढतोय बघा. तर मित्रांनो हे वरती सुद्धा पेरू पिकले आहेत बघा, तर ते हात पुरू शकत नाही. हे बघा हे अशा पद्धतीने आम्ही काढतोय बघा, ते चार पाच तरी भेटले आहेत. अशा पद्धतीने भरपूर पेरूचं झाड धरलेलं आहे. वर पिकलेले पेरू काढायला लागतात बघा, नाहीतर ते पक्षी येऊन खातात. पडला एक खाली. हाय काय रे पुढे?
हो, दोन आहेत दोन.
वरती अजून भरपूर पेरू आहेत, ते काढायला पण वेळ लागणार आहे बराच. मित्रांनो, हे बघा, असे आम्हाला एवढे पेरू भेटलेत. ते आम्ही आता ओततोय खाली आणि मोजून बघतोय किती भेटलेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ आणि एकसष्ट पेरू आम्हाला तयार भेटलेत. आणि वरती बघा अजून एक आठ दिवसांनी पेरू तयार होणार आहेत बघा. असं चांगल्या पद्धतीनं झाड धरलेलं आहे. आता आम्ही त्याच्यातला एक दोन पेरू कापून बघणार आहे, बघूया. त्याच्यातले बघा हे दोन पेरू आता कापून बघतोय. हे बघा, आम्ही अशा पद्धतीने घेतलाय कापून आणि वरून टाकतोय थोडं मीठ आणि बघतोय आता जरा खाऊन पेरू काय चव आहे ती.
एक नंबर. तुम्ही पण या खायला.
गोड आहे काय?
हा.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं तर एका झाडापासून आम्ही किती पेरू काढलेत ते जवळजवळ मला वाटतं एकसष्ट पेरू काढलेत. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.